नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, आपल्यातल्या काही जणांना इसेन्शियल किट व सेफ्टी किट मिळाली असेल, त्यांचे अभिनंदन. ज्या कामगार बांधवांना अपॉइंटमेंट तारीख मिळाली असेल, तसेच काहींच्या जिल्ह्यात अजून साईट सुरू झाली नाही आहे, अशा बांधवांसाठी आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. इथे मंडळाच्या कार्यक्षमतेवर काही प्रश्न उपस्थित होत आहे, तेच आपण बघणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही वर्षातल्या सेफ्टी किट किंवा भांडेसंच वाटपादरम्यान झालेला गोंधळ तसेच अफरातफरी बघता कामगार मंडळ स्थानिक नेते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने वाटप करताना दिसत आहे. काही ठिकाणी खूप शिस्तबद्ध पद्धतीने वाटप होते. ही गोष्ट स्वागतार्ह आहे. आपला विषय हा आहे की बऱ्याच केंद्रावर किट उपलब्ध नसताना देखील तिथली अपॉइंटमेंट्स का दिल्या जात आहे? KYC करण्यासाठी कामगार महिला व पुरुष रोजगार बुडवून दिवस दिवसभर रांगेत उभे राहतात. मंडळाचे स्पष्ट धोरण आहे, संच ताब्यात घेतल्याशिवाय जागेवरून हलू नाही. काही कामगार बांधवांचे असे म्हणणे आहे की एकदा KYC झाल्यावर आपल्याला संच मिळाला असं ऑफिशियली जाहीर होते, मग आपल्याकडे कुठलाही पुरावा नसतो की आपल्याला संच देण्यात आला नाही. यावर सध्या तरी काही मार्ग नसला, पण अशा परिस्थितीत स्थानिक स्वयंसेवक कार्यकर्ते सांगतात तेच ऐकावे लागणार आहे. संचाच्या गाड्या केंद्रावर येऊपर्यंत आणि मंडळाचा फोन येऊपर्यंत वाट बघावी लागेल, असं तरी सध्या चित्र आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करून यापुढेही आमच्यासोबत जोडलेले राहा.